नमस्ते फ्रेंड्स, आज आपण उन्हाळी वाळवणातील एक नवीन पदार्थ बनवतोय. साबुदाणा चकली बनवण्यासाठी ज्यांना अवघड वाटते किंवा वेळेअभावी बनवता येत नाहीये त्यांच्यासाठी आजची ही रेसिपी खूप सोपी आणि अगदी झटपट अशी बनवून तयार होणारी असल्यामुळे मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. बनवायला जितकी सोपी आहे ना, त्याचबरोबर तळल्यानंतर इतकी खुसखुशीत बनवून तयार होते. खूप जास्त साहित्य न लागता आणि त्याचबरोबर मेहनत न लागता ही रेसिपी बनवून तयार होते. म्हणूनच तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडेल. वाळवणाची ही रेसिपी आवडल्यास एक लाईक तर नक्कीच करा. चला तर मग फ्रेंड्स, पटकन वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वात आधी इथे मी अर्धा किलो साबुदाणे घेतलेले आहेत. तर तुम्ही इथे साबुदाणे जे आहेत ना ते बारीक वापरले तरीसुद्धा चालेल, फक्त प्रमाण मात्र लक्षात घ्यायचं आहे की अर्धा किलो साबुदाणे आपल्याला वापरायचे आहेत. आता हे साबुदाणे आपल्याला सुरुवातीला 1 ते 2 पाण्याने स्वच्छ असे धुवून घ्यायचे, कारण साबुदाण्यामध्ये बऱ्याच वेळेला पावडर असते किंवा स्टार्च असतं, तर ते थोडंसं आपल्याला धुवून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. साबुदाणे धुवून झाल्यानंतर त्यामध्ये मात्र कडकडीत असं 1 ते 2 पेर वरती पाणी येईल इतपत आपल्याला हे साबुदाणे भिजत घालायचे आहेत. गरम पाण्यामुळे काय होणार आहे की आपले साबुदाणे जे आहेत ना ते अतिशय मऊसूद असे भिजले जातील, त्यामुळे इथे शक्यतो गरम पाण्याचा वापर करावा. आता हे साबुदाणे आपल्याला 7 ते 8 तास असे छान भिजवून घ्यायचे आहेत. 7 ते 8 तासांमध्ये साबुदाणे अगदी व्यवस्थित आणि मऊसूद असे भिजले जातात. 8 तासांनंतर साबुदाणे अगदी व्यवस्थित भिजले गेलेले आहेत. तुम्हाला मी दाखवते. आता साबुदाणे जे आहेत ना ते आपल्याला अगदी त्याचा भुगा होतोय किंवा अगदी बारीक असे दाबले जात आहेत, तर याच पद्धतीने साबुदाणा आपल्याला इथे भिजत घालून घ्यायचा आहे. थंड पाण्याचा शक्यतो वापर करू नका, म्हणजे ते असे मऊ स्वरूपात भिजले जात नाही. म्हणूनच तुम्हाला मी सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे यामध्ये गरम पाण्याचा वापर करा. अगदी तुम्ही बघू शकताय की याचा भुगा होतोय, अशाच पद्धतीने आपल्याला हा साबुदाणा भिजून घ्यायचा आहे. आता हा साबुदाणा चमच्याच्या मदतीने पूर्णपणे मोकळा करून घेऊया. अर्धा किलो साबुदाण्यासाठी इथे मी 1 किलो बटाटे उकडून असे घेतलेले आहेत. अशा पद्धतीने आपल्याला इथे बटाटा उकडून घेतल्यानंतर त्याचे साल काढून घ्यायचे. साल काढल्यानंतर त्याची आपल्याला इथे बारीक अशा जितक्या शक्य होईल तितक्या बारीक फोडी करून घ्यायच्या आहेत, म्हणजे मिक्सरमध्ये ह्या फोडीसुद्धा छान अशा दळल्या जातील. साबुदाणा आणि बटाट्यापासूनचे हे पापड बनवण्याची सर्वात सोपी पद्धत आहे आणि हे पापड बनवून इतके खुसखुशीत तयार होतात ना की तुम्ही खाल्ल्यानंतर चव मात्र विसरणार नाही. इतक्या सोप्या पद्धतीचे आणि पहिल्याच प्रयत्नांमध्ये अगदी तुम्ही नवीन असाल तरीही तुम्हाला हे पापड सहज जमून जातील, इतके सोपी पद्धत आहे. बटाट्याच्या बारीक फोडी करून झाल्यानंतर साबुदाणे आणि बटाटे आपल्याला काय करायचे आहे की मिक्सरमध्ये बारीक असे दळून घ्यायचे आहेत. तर त्यासाठी काही बटाटे घ्यायचे आणि साबुदाणा घ्यायचे, असं अर्ध अर्ध प्रमाण आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचं आहे. थोडं थोडंसं असं आपल्याला हे मिश्रण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचे, खूप जास्तही घेऊ नका म्हणजे ते बारीक होणार नाही. आता हे मिश्रण यामध्ये घालून झाल्यानंतर थोडंसं अगदी पाणी घालायचं आहे आणि पाणी घालून आपल्याला हे मिश्रण याचं बॅटर बनवून घ्यायचं आहे. खूप जास्तही पातळ करू नका, तुम्हाला मी पुढे कन्सिस्टन्सी दाखवतच आहे. आता हे मिक्सरमध्ये अशा स्वरूपामध्ये बारीक करून घ्यायचं आहे. परफेक्ट अगदी याच पद्धतीची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकताय. आणि जर का चुकून एखादी बटाट्याची फोड जर का राहिली तर ती काढून घ्यायची चमच्याने आणि पुन्हा ती मिक्सरमध्ये दळून घ्यायचं आहे. तर अशाच पद्धतीने आपल्याला हे सर्वच बॅटर इथे बनवून घ्यायचं आहे. साबुदाणे आणि बटाट्यामध्ये सुरुवातीलाच पाणी खूप जास्त घालायचं नाही, म्हणजे हे मिश्रण पातळ होणार नाही. लागेल तितकं अगदी थोडं थोडंसं पाणी घालून हे आपल्याला बॅटर असं बनवून घ्यायचं आहे. आता तुम्ही बघू शकताय सर्वच मिश्रण मी या पद्धतीने मिक्सरमध्ये दळून घेतलेलं आहे. साबुदाणा अगदी मऊ भिजला गेला ना की अशी ही पातळ पेस्ट बनवून तयार होते. आता यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि त्यानंतर प्लेन लाल तिखट जे असतं ना म्हणजे मिरची पावडर, तर ती यामध्ये घालायची आहे. तुमच्या आवडीप्रमाणे किंवा चवीप्रमाणे तुम्ही यामध्ये लाल तिखट घालायचं आहे. तुमच्या घरामध्ये जर का लहान मुलं हे पापड खाणार असतील तर तुम्ही लाल तिखटचं प्रमाण कमी केलं तरीसुद्धा चालेल. आता हे सर्वच मिश्रण चमच्याच्या मदतीने एकसारखं असं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे ही मिरची पावडर आणि मीठ सगळीकडे एकसारखी पसरली जाईल. लाल तिखटच्या ऐवजी तुम्ही इथे हिरवी मिरचीसुद्धा मिक्सरमध्ये बारीक फिरवून घालू शकता, परंतु काय होतं ना की हिरव्या मिरचीमुळे हे जे पापड आहेत ना ते काळसर असे बनून तयार होतात आणि त्याचा रंग मात्र काळसर येतो, कारण मिरच्या वाळल्यानंतर काळ्या स्वरूपामध्ये बनतात. म्हणूनच इथे आपण लाल मिरची पावडरचा वापर करत आहोत, म्हणजे हे पापड दिसायला सुद्धा अगदी छान दिसतात. पण तुमच्या घरामध्ये जर का लहान मुलांना तिखटच आवडत नसेल तर तुम्ही यामध्ये तिखट नाही घातलं, बिना तिखटसुद्धा तुम्ही हे पापड बनवू शकता. आता या प्रकारे काय करायचं, एखादी पायपिंग बॅग घ्या किंवा एखादी दुधाची पिशवी असेल तर ती घ्या, मिठाची पिशवी असेल तर ती घ्या तरीही चालेल. आणि त्यामध्ये अशा पद्धतीने हे जे बॅटर आहे ना तर ते घालून घ्यायचं आहे. एकाच वेळेला खूप जास्त मिश्रण भरायचं नाही, नाहीतर मग ते या पिशवीमधून बाहेर येईल. आता काय करायचं आहे, ह्या पिशवीचं जे वरची बाजू आहे ना ती रबर बँडच्या मदतीने बंद करून घ्या आणि पुढच्या बाजूने अशा प्रकारे थोडंसं कैचीने कट करून घ्यायचं आहे. आणि मी दाखवते अगदी त्या पद्धतीने आपल्याला हे पापड अगदी पटापट घालून घ्यायचे आहेत. साबुदाणा आणि बटाट्याचे पापड बनवण्याची ही सर्वात सोपी पद्धत आहे. खूप जास्त वेळखाऊ प्रोसेस नाहीये किंवा खूप जास्त साहित्याचीही गरज लागत नाहीये. फक्त दोनच साहित्यांपासून हे पापड अगदी खुसखुशीत असे बनवून तयार होतात. तुम्ही ही रेसिपी या उन्हाळ्यामध्ये नक्कीच ट्राय करा. पहिल्या दिवशी तर सकाळीच मी हे पापड माझ्या गॅलरीमध्ये बनवले आणि दिवसभर यांना फॅनखाली वाळवल्यानंतर दुसऱ्या दिवशी मात्र तुम्ही बघू शकताय की यांना अशा पद्धतीने उलटून घेतलेले आहेत आणि त्यानंतर मात्र कडकडीत उन्हामध्ये यांना सुकवून घेतल्यानंतर हे पापड अगदी छान वाळले देखील जातात. पण तुमच्याकडे जर का पहिल्याच दिवशी ऊन अवेलेबल असेल तर उन्हामध्येच हे पापड बनवले तरीसुद्धा चालेल. बऱ्याच महिलांना किंवा माझ्या मैत्रिणींना साबुदाणा बटाटा चकली बनवण्याचा अंदाज येत नाही किंवा प्रमाण माहिती नसतं किंवा वेळही मिळत नाही, तर त्यांच्यासाठी ही अगदी सोपी आणि झटपट होणारी रेसिपी आहे. आता हे पापड अशा पद्धतीने वाळल्यानंतर आपण तळून सुद्धा बघूया. तर त्यासाठी इथे तेल मध्यम गरम करून घ्यायचं आणि त्यामध्ये काही हे पापड घालून घ्यायचे आहेत.
आणि तेलामध्ये घातल्याबरोबरच तुम्ही बघू शकताय की पापड अगदी मस्त असे फुलले देखील आहेत आणि खायला तर इतके खुसखुशीत बनून तयार होतात ना की मस्त आणि जबरदस्त असे हे पापड बनतात. उपवासाचे पापड रेसिपीज मी आणखीन आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत. तुम्ही जर का ते व्हिडिओज किंवा रेसिपीज पाहिल्या नसतील तर नक्की जाऊन बघा. डिस्क्रिप्शनमध्ये मी त्या सर्वच रेसिपीजची लिंक देत आहे. साबुदाणा बटाट्याचे हे खुसखुशीत पापड रेसिपी जर का तुम्हाला आवडली असेल तर ट्राय नक्की करा. रेसिपी आवडल्यास एक लाईक तर नक्कीच करा, त्याचबरोबर जास्तीत जास्त शेअर नक्की करा. चला तर मग फ्रेंड्स, पुन्हा भेटूया तुमच्या आवडीच्या रेसिपीसोबत. तोपर्यंत always keep smiling and keep cooking. Bye bye friends.